म्हसवड राजेमाने यांच्या निवासस्थानी माजी मंत्री महादेव जानकर यांची भेट, महाविकास आघाडीसोबत निवडणुका लढवण्याचे संकेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष व माजी पशुसंवर्धन मंत्री माननीय महादेव जानकर यांनी आज म्हसवड इथं माजी नगराध्यक्ष अजितराव राजेमाने यांच्या निवासस्थानी भेट देऊन सदिच्छा भेट घेतली. या प्रसंगी राजेमाने परिवारातर्फे आमदार जानकर यांचा औपचारिक सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रमावेळी अजितराव राजेमाने यांचे चिरंजीव तेजसिंह राजेमाने व दीपसिंह राजेमाने यांनी आमदार जानकर यांचा सत्कार करून त्यांचं स्वागत केलं. तसेच यावेळी युवा नेते पृथ्वीराज राजेमाने, प्रतापसिंह राजेमाने, दादासाहेब दोरगे, सचिन राजमाने आदी मान्यवर उपस्थित होते. या भेटीनंतर राजयोग न्यूजच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना आमदार जानकर यांनी म्हटलं की आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवणार आहोत. त्या संदर्भात आमच्या चर्चेला प्रारंभ झालाय. लवकरच निर्णय जाहीर करण्यात येईल. ते पुढे म्हणाले, सध्या राजकारणात भाजप विरोधी वातावरण निर्माण झाले. गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणे कोलमडून गेला. आज मात्र आजही त्यांना शासनाकडून मदत मिळालेली नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना यंदाची दिवाळी साजरी करता आली नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात बोलताना जानकर म्हणाले, म्हसवड पालिका निवडणूक आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आहोत, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्यासाठी चर्चा सुरू आहेत आणि त्याबाबतचा अंतिम निर्णय लवकरच घेतला जाईल. दरम्यान पूर्वी राष्ट्रीय समाज पक्षात असलेले अनेक जुने पदाधिकारी व कार्यकर्ते आता पक्षासोबत का नाहीत, या प्रश्नावर उत्तर देताना जानकर म्हणाले, जुनी पानं गळून गेली असली तरी आता नवीन पालवी फुटले. आम्ही नवीन ऊर्जावान तरुण कार्यकर्त्यांना संधी देतोय आणि येणाऱ्या काळात राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका निर्णायक ठरणार आहे. या भेटीमुळे स्थानिक राजकारणात उत्सुकता निर्माण झाली असून महाविकास आघाडीच्या उमेदवारीच्या समीकरणाबाबत उत्सुकता वाढली आहे. म्हसवड परिसरात जानकर आणि राजमाने परिवारातील या भेटीमुळे पुढील राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता वर्तवली जाते.